महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहुतांश मतदारसंघातल्या प्रमुख लढती आता स्पष्ट झालेल्या आहेत. यातील प्रमुख उमेदवारांचं व्हिजन जाणून घेण्याचा प्रयत्न न्यूज एटीन लोकमतनं केलेला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होतीये. नांदेडमध्ये प्रमुख उमेदवारांमध्ये कसा मुकाबला रंगलाय पाहूया.
कोणताही पक्ष म्हणल्याच्या नंतर ज्या त्या पक्षाचा उमेदवार असतो त्या त्या पक्षाला त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. त्यांच्यावर मात करायची म्हणून नाही, मला जिंकायचं म्हणून मी निवडणूक लढवतो. कोण कशासाठी उभा राहिले माहिती नाही, पण मी जिंकण्यासाठी उभा राहिलो आणि मोदीजीच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने जिंकेल.
मागच्या पाच वर्षामध्ये त्यांचं रेप्युटेशन जर बघितलं, कामाच्या दृष्टीने, वागण्याच्या दृष्टीने, कोण्या कार्यकर्त्याला भेट नाही, विकासाचे प्रश्न नाही. पाच वर्षामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये औद्योगिकदृष्ट्या कुठली एक साधे कारखानासुद्धा त्या ठिकाणी त्यांनी उघडला नाही.
आणि या सगळ्या